नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. बिहार निवडणुकीचं मतदान दोन्ही टप्प्याचं पार पाडलं, ते पार पडलं, त्याच्यावरती आम्ही वेगळे Video केलेले आहेत आणि उद्या सकाळी प्रत्यक्ष ते मत मोजणी सुरू होणार आहे. दुपारी बारापर्यंत साधारणतः सगळे कल स्पष्ट होते. यापूर्वी हा जो Video आम्ही त्या मतमोजणीच्या पूर्वसंध्येला तुमच्यासमोर ठेवतो तो एक्झिट पोलचे. मी परत स्पष्ट करतो, एक्झिट पोलच्या आकड्यावर मी जात नाहीये. एक्झिट पोलने असं सांगितलंय की महागठबंधनला काही सत्ता मिळण्याची शक्यता नाही, एन डी ए राष्ट्रीय लोकशाही आघाडी ह्यालाच सत्ता मिळेल. जवळजवळ सगळ्याच एक्झिट पोलनी त्यांना स्पष्ट बहुमत दाखवलेले, काठावरचं पण नाही, काही जणांनी जास्त दाखवले, काही जणांनी कमी दाखवले, इतकंच. तसंच महागठबंधनमध्ये सुद्धा त्यांच्या बाजूने असलेल्या पोलनी सुद्धा जास्तीत जास्त राष्ट्रीय जनता दलाला जागा दाखवलेल्या आहेत. आता आपण हे दोन्ही बाजूला ठेवूयात, महागठबंधन आणि त्याच्यानंतर राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजे एन डी ए. मी जो आता तुमच्या समोर म्हणजे प्रश्न उपस्थित करतोय, मुद्दा उपस्थित करतो आहे, तो दोन पक्षांच्या संदर्भात आहे. एक, सध्याचा भारतातला प्रमुख विरोधी पक्ष असलेला भारतीय राष्ट्रीय Congress, राहुल गांधी लोकसभेमध्ये ज्याचे विरोधी पक्ष नेते आहेत, मल्लिकार्जुन खडगे कागदोपत्री का होईना पण त्याचे अध्यक्ष. आणि दुसऱ्या पक्षाची मी चर्चा करतोय, त्या दृष्टीनं अगदी किरकोळ असलेला, त्याचं अस्तित्व आत्ताच जन्मलेला पक्ष आहे प्रशांत किशोर यांचा जनसुराज्य. कोणाला आश्चर्य वाटेल की त्याची काय दखल घ्यायची, पण मी तुम्हाला सांगतो त्याची कारण मीमांसा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जो भारताचा प्रमुख विरोधी पक्ष आहे Congress, त्या विरोधी पक्षाला ह्या एक्झिट पोलमध्ये काही स्थान दिसत नाहीये. कोणीही करा सर्वे, म्हणजे सगळ्यांचं ह्याच्यावर एकमत आहे. सत्ता एखाद्या वेळेस कमी जास्त होईल. मी परत सांगतो की हे जे विरोधक बोंबलतात त्याप्रमाणे महागठबंधनकडे लोकांचा कल आहे. तेजस्वी यादव मुख्यमंत्री म्हणून अठरा तारखेला शपथ घेणार आहे ते मी गृहीत धरतो. अरे पण त्याच्यामध्ये Congress कुठं आहे? Congress च्या ज्या एकसष्ट जागा लढवलेल्या आहेत त्याच्यामधल्या बहुतांश जागी त्यांची अमानत सुद्धा वाचण्याची शक्यता नाही, हे सगळे बाकीचे सांगतायत. Congress ला जेमतेम सात आठ दहा जागा सांगतायत, त्याच्या पलीकडे नाही. दोन आकडी पण संख्या Congress ची होईल की नाही. मग जो पहिला प्रश्न उपस्थित होतो की जो एवढा राष्ट्रीय पातळीवरचा प्रमुख पक्ष आहे, प्रमुख विरोधी पक्ष आहे, दोन नंबरचा ज्याला मतं मिळालेली आहेत मागच्या लोकसभेमध्ये, नव्याण्णवच्या जवळपास त्यांचे खासदार निवडून आलेले आहेत, त्या पक्षाची बिहारमध्ये ही अशी अवस्था का व्हावी? बरं, ही केवळ एक्झिट पोलमधली अवस्था मी सांगत नाहीये. आम्ही यापूर्वी Video केला होता, आताही तो मुद्दा तुमच्या समोर ठेवतोय की प्रचारामध्ये Congress चा प्रचार कुठे होता? तेजस्वी यादवनी फार मोठ्या प्रमाणात रॅली केल्या, सभा घेतल्या.
सत्ताधाऱ्यांनी तर केल्याच केल्या, त्यांच्या नावानं तर हीच बोंब मारल्या जाते ना. आणि हे कमी पडलं म्हणून की काय, राहुल गांधी यांनी असं ट्विट केलेलं आहे की भाजपचे फार मोठ्या प्रमाणात माणसं बाहेरून आलेली होती आणि ते त्यांच्या मनाप्रमाणे कसं निवडणुकीचा निकाल फिरवतात. <laughs> बाहेरून आलेली म्हणजे यापूर्वी पण आम्ही सांगितलं होतं की Maharashtra तून भाजपचे कार्यकर्ते गेले होते आणि त्यांनी ब्लॉक लेवल एजंटला तिथल्या मदत करून सगळी मतदार यादीमध्ये आपले जे मतदार आहेत त्यांची नावं येत आहेत की नाही, मृत झाले त्यांची नावं डिलीट गाळल्या जातात की नाही, आणि ज्यांच्याबद्दल संशय आहे त्यांच्याबद्दल तशी पाहणी करून ती पण नावं जातील की नाही पाहिलेले. म्हणजे ही जी पडद्याच्या मागची तयारी, खंदकातली लढाई म्हणतो आपण, किंवा लढाईच्या पूर्वीची तयारी, ही कधी करतात हे? आणि भाजपनी केल्याच्या नंतर टीका करतात आणि आत्ताच पुन्हा असे ट्विट करून पुढचं जे काही पराभव उद्या प्रत्यक्ष सिद्ध होणार आहे. म्हणजे जरी ह्यांची सत्ता आली तरी त्याच्यामध्ये हे कोणी असणार नाही आहेत, लक्षात घ्या. हे जम्मू काश्मीरमध्ये सिद्ध झालेलं आहे, हे तमिळनाडूमध्ये सिद्ध झालेलं आहे, हे झारखंडमध्ये सिद्ध झालेलं आहे. हे ज्या आघाडीमध्ये आहे ती आघाडी सत्तेवर आली तरी ह्यांच्या हाती काही लागत नाही धतुरा. आम आदमी पक्षानं तर असंच केलं होतं पूर्वी यांना. Delhi च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस ज्या पद्धतीनं आम आदमी पक्षाने वर्चस्व गाजवलं, भले ते दोघे खड्ड्यात गेले असतील, आणि तिथे ह्यांनी गपचूप त्यांना ते ऐकून घ्यावं लागलं. पश्चिम बंगालमधली तर परिस्थिती अजून वाईट. ममता दिदींनी तर ह्यांना भीक घातलीच नाही, शिवाय Congress चे नेते असलेले अधीर रंजन चौधरी यांचाही पराभव करून करून दाखवला आणि जो काही एकमेव खा आमदार निवडून आला होता त्यालाही फोडलं आणि पक्षामध्ये घेतलं. ह्या Congress ची बिहारमधली स्थिती, निकाल काही लागू मी तुम्हाला आत्ताच सांगतो, एक्झिट पोल तर सोडाच, पण उद्या प्रत्यक्ष निकाल जरी ह्यांच्या म्हणजे महागठबंधनच्या बाजूनं लागला तरीही त्याच्यामध्ये Congress कुठंच असण्याची शक्यता दिसत नाही. ही चिंताजनक गोष्ट. आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर राजाला दिवाळी माहितीच नाही, राहुल गांधी गायब आहेत, राहुल गांधी भारतातच नाही आहेत. एवढी मोठं महत्वाचं राज्य यांच्या म्हणण्याप्रमाणे वोट चोरी झाली, वोट चोरी झाली, वोट चोरी झाली. प्रत्यक्ष लोकांनी सत्तर टक्क्यापर्यंत मतदान करून यांच्या तोंडावर थप्पड लगावली की काही वोट चोरी नाही, काही नाही, काही नाही म्हणून लोकशाहीवरती आपला विश्वास दाखवला. आत्तापर्यंत मी परत सांगतो, यांचा भंपकपणा हे उद्या बोंब मारणार आहेत वोट चोरी कशी झाली म्हणून. आज सुद्धा एकही यांच्या बी एल एची कंप्लेंट, तक्रार आलेली नाहीये. कुठल्याही मतदान केंद्रावरती फेर मतदान घ्यायची वेळ आलेली नाही, कुठेही हिंसाचार झालेला नाही. Congress ची ही जी अशी दारुण परिस्थिती बिहारसारख्या राज्यात झालेली आहे, एकोणीसशे एकोणनव्वदला त्यांच्यापासून जी सत्ता गेली म्हणजे Congress चा मुख्यमंत्री होता, आता दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे ह्या जवळपास काय म्हणता येईल त्याला छत्तीस वर्षामध्ये Congress ला एकदाही मुख्यमंत्रीपद बिहारमध्ये मिळालं नाही. इतकंच काय, Congress हा प्रमुख पक्ष म्हणून पण उरला नाही, विरोधी पक्ष म्हणून पण उरला.
ही परिस्थिती Congress ची आहे. आणि तरीसुद्धा राहुल गांधी कसं भविष्यातलं नेतृत्व आहे आणि त्यांचं जे कौतुक करणारे लिब्रांडू आहेत. तसाच दुसरा प्रकार प्रशांत किशोर यांचा जनसुराज्य पक्ष. हा जो भंपकपणा आपल्याकडे अण्णाच्या आंदोलनापासून तेरा वर्षापासून चालू आहे, चौदा वर्षापासून, दोन हजार अकराला हे आंदोलन सुरू झालं, इंडिया अगेन्स्ट करप्शन. त्याच्यामधून जो पक्ष जन्माला आला त्याचं नाव आम आदमी पक्ष. त्यांना जो भंपकपणा केला, ज्या पद्धतीनं राष्ट्रीय पातळीवरती आपणच कसा पर्याय म्हणून सांगितलं, तोही पक्ष इथं निवडणूक लढतो लढवतो आहे. सगळ्या जागा कोणी खिजगण तिथं गिनलं नाही त्यांना. या आम आदमी पक्षासारखं त्याच्या पावलावर पाऊल ठेवून ह्या प्रत्यक्ष बिहारपुरतं प्रशांत किशोर यांनी जनसुराज्य पक्ष काढला. दोन वर्षापूर्वी पदयात्रा काढली, सगळं सगळा ड्रामा उभा केला. ही कशी आशा आहे, नवीन कसं आहे, माध्यमांनी पण त्यांचे कौतुक सुरू केले, जसे केजरीवालचे केले होते. केजरीवालनी निदान तीन वेळा Delhi ची सत्ता तरी मिळवली ना, आताही त्यांच्याकडे पंजाबची सत्ता आहे, पुढं काय होईल ती गोष्ट वेगळी. प्रशांत किशोरचा भंपकपणा असा की परवाच्या पोटनिवडणुकीमध्ये दहा टक्के मतं मिळाली की लगेच त्यांचे काय काय वाक्य सुरू झाले बोलणं, काय काय दावे सुरू झाले, काय काय स्वप्नरंजन सुरू झालं. आणि जेव्हा त्यांना विचारलं की तुमचं एक निवडणूक तज्ज्ञ म्हणून, आकडेवारीचे तज्ज्ञ किंवा तुम्ही निकालाचे तज्ज्ञ किंवा त्याचा अनालिसिस करता, तुम्ही सांगा ना की तुमच्या पक्षाला एक तज्ज्ञ म्हणून सांगा, पक्षाचा नेता म्हणून नाही. त्यांनी काय सांगावं, एक तर दहा जागा नाही तर दीडशे जागा. <laughs> म्हणजे हे काय अंदाज आहे? त्या पक्षाला एक सुद्धा एक सुद्धा एक्झिट पोल त्यांच्या बाजूनं बरं पण निकाल देत नाही. म्हणजे त्यांना एक दोन सुद्धा जागा द्यायला कोणी तयार नाही, अशी परिस्थिती. हा काय भंपकपणा चाललेला आपल्याकडं. हे जे वारंवार सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे, लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष पाहिजे, लोकशाहीमध्ये सत्ताधाऱ्यांना ताळ्यावर ठेवण्यासाठी, हे सगळं खरं आहे. पण त्याचे दोन मार्ग असतात. एक तर तुम्ही सरळ अधिकृतरित्या पक्ष स्थापन करा, त्याच्यासाठीची मेहनत घ्या, ही सोपी गोष्ट नाही. मी परत तुम्हाला भाजपचंच उदाहरण सांगतो, जुनं नाही. एकोणीसशे ऐंशीला जनता पक्षाच्या सगळ्या त्या मचळ्यातून बाहेर पडून भारतीय जनता पक्षाने, म्हणजे जनसंघ होता आधीचा, भारतीय जनता पक्ष असं नाव घेतलं एप्रिल एकोणीसशे ऐंशी. तेव्हापासूनचं तुम्ही सातत्यानं त्यांनी घेतलेली मेहनत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा असलेला भक्कम पाठिंबा आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती एकोणीसशे ऐंशी ते आत्तापर्यंत गेले पंचेचाळीस वर्ष त्या पक्षाची मेहनत बघा, तेव्हा कुठं त्यांना सत्ता मिळताना दिसते आहे. दुसरा पक्ष ज्याच्यावरती भले किती टीका करून त्याचं बिहारमध्ये काही कुठं नामनिशाण आता उरलेलं नाही म्हणून आम्ही आत्ताच सांगितलं, त्याही Congress ने सुद्धा इंदिरा गांधींनी त्या सगळ्या धिंगाण्यातून Congress मधून बाहेर पडून भारतीय राष्ट्रीय Congress आय असा वेगळा पक्ष स्थापन केला, पंजा नावाचं चिन्ह घेतलं. Congress हे नाव सारखं घेतल्यामुळे सगळ्यांना वाटतं की Congress चा इतिहास जुना, काही जुना नाहीये. हा जो आत्ताचा Congress पक्ष आहे तो एकोणीसशे ऐंशीचा आहे फक्त. गेल्या पंचेचाळीस वर्षात आम्ही त्यांच्यावर टीका कितीही करू, पक्ष म्हणून भारतभर पसरण्यामध्ये त्यांनाही जुन्या सगळ्या Congress च्या चळवळीची स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी होती, त्याची पुण्याई होती, इंदिरा गांधीसारखं कणखर नेतृत्व होतं. आज भले त्यांची अवस्था काही हो तरी सुद्धा तो पक्ष इतक्या मेहनतीनंतर ऐंशी पासून आता पंचेचाळीस वर्ष, त्या तुलनेमध्ये हे बघा तुम्ही, दोन वर्षापासून प्रशांत किशोर तिथं फक्त फिरायला लागलेत फक्त त्या बिहारमध्ये, लगेच पक्ष स्थापन केला, निवडणुका लढवणार, मोठे मोठे दावे करणार आणि आपण ते पाहतो. हा जो भंपकपणा चालू आहे ना आपल्याकडे, कोणीतरी अचानक उठतं आणि तो पक्ष, तेलुगू देसम पक्षाचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. एन टी रामारावनी नऊ महिन्यात पक्ष कसा स्थापन केला आणि सत्ता कशी मिळवली हे बरोबर आहे, पण ते अर्ध सत्य आहे. आताचे चंद्रबाबू त्यांचे जावई असले पण ते पण आधी Congress मध्ये होते आणि त्याही पक्षाला जुनं सगळा भारत तर सोडून द्या, त्यांनी भारत देशम असं नाव करणार होते एन टी रामाराव, पण त्याचं नाव तेलुगू देशमच राहिले आणि पूर्ण तेलंगणामध्ये सुद्धा तो पक्ष आता प्रमुख पक्ष म्हणून राहिलेला नाही. तिथे भारतीय राष्ट्र तो आता बी आर एस भारत राष्ट्र समिती, जी तेलंगणा राष्ट्र समिती होती, नावच मोठे मोठे, तेही गेला बाजूला. परत तिथे Congress सत्तेवरती आला त्या ठिकाणी आणि दोन नंबरचा पक्ष म्हणून तिथं भाजप आहे. म्हणजे हे जे प्रादेशिक पक्ष किंवा अचानक उठणारे भूचत्रासारखे जे आहेत त्यांचा कधीही फारसं काही विस्तार होत नाही. ऑल इंडिया तृणमूल Congress असं नाव आहे त्या तृणमूल Congress, किंवा A I A D M K All India Dravida Munnetra, भारतीय नाव घ्यायचे आणि प्रत्यक्षात त्यांचं एका सीमेच्या पलीकडे जात नाही. प्रशांत किशोर यांच्या पक्षाची जी फजियत झालेली एक्झिट पोलमधून दिसते, प्रत्यक्षात दिसते, उद्या निकालात तर होईलही. त्याच्यामुळे एक राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष आणि त्याला बिहारमध्ये काही स्थान मिळत नाहीये आणि एक बिहारमध्ये तयार झालेला पक्ष दोन वर्षामध्ये लगेच त्याची भमभम आणि लगेच त्याची सगळी चर्चा आणि तोही कुठे दिसत नाहीये. हा जो भंपकपणा आपल्याकडे आहे तो जरा नीट लक्षात घ्या. सर्वसामान्य माणसाचा कल कुठे, मी परत सांगतो, भाजप सत्तेवर येऊ, नितीश कुमार मुख्यमंत्री हो नाही तर तेजस्वी मुख्यमंत्री हो, ह्या दोघांचं काय, हा मुद्दा तसा शिल्लक राहतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.